सध्या कोविड एकोणवीसचा प्रभाव कमी झालेला आहे. त्या अनुषंगाने खामगाव आगारातून सर्व बसेस जवळपास सुरू झालेल्या आहेत. तसेच टप्प्याटप्प्याने ग्रामीण बसेसही सुरू होत आहे. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त एस टीने प्रवास करून सेवेचा लाभ घ्यावा, कारण एस टीचा प्रवास हा सुरक्षित आहे. लाल परीने प्रवास करून एस टी महामंडळाला सहकार्य करावे असे खामगाव आगार व्यवस्थापक संदीप पवार यांनी आवाहन केले आहे. संदीप पवार हे एस टी कष्टाची बाणी करीत होते. यावेळी संदीप पवार यांनी प्रतिनिधीला माहिती देताना सांगितले की कोविड एकोणवीसचा प्रभाव कमी झाल्यामुळे सात जून दोन हजार एकवीस पासून लांब पल्ल्याची एस टी बसेस सुरू झाली आहे. यात पुणे, नाशिक, शिर्डी, अमरावती, नागपूर, मेहकर, शेगाव, बुलढाणा, जळगाव जामोद, चिखली आदी शहराचा समावेश आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये माटरगाव, पातूर तसेच सुरू आहे. परंतु दोन तीन दिवसात ग्रामीण भागातील अन्य गावात सुद्धा बसेस सुरू करणार आहे. लॉकडाऊन पूर्वी खामगाव आगाराचे उत्पन्न सरासरी पाच लाख रुपये होते. यावेळी अंदाजे तीन लाख रुपये उत्पन्न सुरू आहे, अशी ही माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तेवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता हिंदुस्थान युनिलिव्हर तर्फे खामगाव आगाराच्या तीनशे तीन कर्मचाऱ्यांना किट वाटप करण्यात आले. यावेळी वाहतूक नियंत्रक पवार, हिंदुस्थान युनिलिव्हरचे C R S manager Sajan Ingale, Swapnil Tayde प्रामुख्याने उपस्थित होते.
आपण सर्व प्रवाशांना आवाहन करतो की सध्या आता कोविड नाईन्टीनचा प्रभाव हा कमी झालेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या खामगाव आगारातून सर्व बसेस जवळपास सुरू झालेल्या आहेत. तसेच टप्प्याटप्प्याने ग्रामीण बसेसही सुरू होत आहे. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त एस टीनेच प्रवास करून सेवेचा लाभ घ्यावा, कारण एस टीचा प्रवास हा निर्जंतुक व सुरक्षित प्रवास आहे. त्या कारणानेच आपण सर्वांना आवाहन करण्यात येते की एस टीचा प्रवास करून एस टी महामंडळास सहकार्य करावे ही विनंती.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.